कॅन्सर होते ते काचात आहे आणि ज्याच्यापासून आपण खरोखर अमृत आहे हे उखडल्या बाजूला आहे, दुसरी पार तिसरी फेल. पण मी केवीकेचा सहारा घेतला, कृषी विभागाचा सहारा घेतला. आज मी शास्त्रज्ञ, मी स्वतःला सांगतो मी बीएससी ॲग्री आहे. खरोखर बीएससी ॲग्री मी माझ्या शेतामध्ये केवीके उभं केलं. खरं अशा पद्धतीनं मी उभं केलं ज्यालाही कमी खर्चात आणि विशेष म्हणजे नो इन्व्हेस्टमेंट ओनली प्रॉफिट अशी जर शेती करणं असेल तर आपल्या शेतीवर येऊन पहा. खरोखर सांगतो, कमी खर्चात शेती होते. मी असं म्हणत नाही की असं, पण आपण जोड सेंद्रिय शेतीची घ्या. मी ना मला एवढं याले पंधरा वर्ष लागले, पण आज मी कृषी केंद्राची पायरी सुद्धा चढत नाही असा मी झालो. मला शांत झोप लागते. हे अशी मी शेती केली. वास्तवात या सेंद्रिय शेतीतून या लोकांच्या मार्गदर्शनातून आज संदीप भाऊन पहिल्या याच्यात म्हणलं की लोक लाल्याकरता याच्याकरता पळतात, मी कृषी विभागामध्ये योजनेकरता पळत नाही, त्याच्या मार्गदर्शनाकरता पळतो, त्याच्या ज्ञानाकरता. मी उपाशी होतो म्हणून पोटभर जेवलो. हर ठिकाणी मी सांगतो तुम्हाला, आज अति म्हणजे दर्दी नाही गर्दी आहे. म्हणजे कसं आहे की जे लोक म्हणजे गर्दी नाही दर्दी आहेत लोक. खरोखर ज्या माणसाला गरज असते तो आखरी लोक थांबते, पूर्ण ऐकते सगळेच. आज येईन जे मला ज्ञान दिलं, आज मी या मार्गातून विशेष म्हणजे सेंद्रिय शेती, गोमातेची सेवा प्रत्येक शेतकऱ्याला. आज काय वेळ आहे, पंधरा एकरा वाल्याचं बी बैल बी नाही, गाय बी नाही, आणि तो म्हणजे मी शेतकरी आहे. मग तो शेतकरीच नाही, त्यानं गोमाता तरी वागवायला पाहिजे, एक गाय तरी वागवायला पाहिजे. आपण दुधाकरता पळतो, दूध नाही फार फार आज सगळं आहे, उत्पन्नाकरता खूप आहे. मग एक गाय मला पाचशे रुपये रोज देते बिगर दुधाचा, मग तो कसा देत असेल मी तेही सांगतो तुम्हाला, असं जास्त नाही. मी ना शेण हे पाकिटात आणलं, शेण उखडल्यावर नाही, हे पाकिटात कधी गरज आहे त्या शेणाची. आज शेणाची गरज आपण दाखवतो उखडल्यावर. आज सॉरी मी कृषी केंद्रावर काही बोलत नाही बरं, पण सांगतो जे कॅन्सर होते ते काचात आहे आणि ज्याच्यापासून आपण खरोखर अमृत आहे हे उखडल्यावर आहे. एवढ्याच करता जर खरोखर त्या अमृताची जर किंमत करणं असेल तर एकदा सगळे आपल्या शेतावर आले विचारलं झाले काही वांधा नाही. एक सांगतो तुम्हाला, गांडूळ हे मी गजानन महाराज समजतो, गांडूळ मला विदेशात पोहोचवलं, साधी ट्रेन माहित नव्हती, मी आज बिझनेस क्लास मध्ये जातो. कशामुळे? गांडूळमुळे, या सेंद्रिय शेतीमुळे. पण एक आहे, जिद्द आणि चिकाटी. जिद्द चिकाटी अशी माणूस काही करू शकते. आता तुम्हाला सांगतो की आता वाचत काही नाही, केव्हीकेच्या माध्यमातून म्हणजे माझे गुरु उमाळे साहेब, विशेष म्हणजे कृषी विभागातून चाळीस हजाराचं युनिट भेटलं, आज चाळीस लाखाला नेलं, यातल्या काही जणांनी पाहिलं सुद्धा. स्वतः जर मी त्याच्या मागे पाहतो तर आज काय होतंय की मग म्हणजे मला ते आदत लागते ना. एक वस्तू जर हरामाची खाल्ली तर त्या गोष्ट म्हणजे काहीतरी घेतली तर त्याला ते आदत लागते. मला एकच होतं माझ्या गुरुचं एक सांगणार की तुमच्या जर तुमच्या कामानं तुमची ओळख झाली पाहिजे, हे माझ्या गुरुचं सांगणं होतं. त्या उद्देशाने माझ्या कामाची माई ओळख, माई जे नाव झालं हे माझ्या कामानं माया यानं झालं. याच्यामध्ये सगळ्यात मोठं काम असेल तर शेण. ते शेण कमी नका समजू, माझ्या डोक्यात भरला शेण.
म्हणून झालो मी मेन. याच्यातच आहे सगळं सुख की आता अख्खी ते सगळे ऑर्गॅनिक सेंद्रिय झाले. शेणा म्हणूनच आज शेण हे कमी नाही. आज त्या शेणाला मला कुठल्या कुठे नेलं शेण, शेणाचे मी गणपती गौऱ्या सगळं काही बनवतो. आज मा बंदा परिवार त्याच्यात समजा फळबाग आहे मा निंबू तीनशे पस्तीस झाड होतं, त्यातलं पन्नास झाड काढलं आणि युनिट बांधलं. पण ते पन्नास झाड काढलं तर त्या पन्नासच्या जागी मी दीडशे झाडं दुसऱ्या ठिकाणी लावले. झाड उपटलं, खंत झाली, पण तितके झाडं दुसऱ्या काढले मी तितक्या ठिकाणी एक. आणि प्रत्येक झाडाच्या खाली मी नुसतं सेंद्रिय शेती तशीच नाही केली, गावातली घाण सुद्धा गायब केली. मरेल जनावर कोणशी असतील मला फोन करून सांगत होते. आणि आजही कुत्र माझं कुठेही दिसो मी उचलतो आणि माझ्या शेतात नेऊन गाळतो. हे प्रत्यक्षात पहा, एका झाडाला एक क्विंटल पंधरा किलो निंबू निघते माझ्या. एवढं मागणी जबरदस्त. निंबूची साईज बी मोठी आहे, असंही काही नाही. मी वरून कमी फवारतो, खालून जास्त देतो. पोट चांगलं असलं, ऍसिडिटी नाही झाली तर शरीर चांगलं राहते. असं पहिले जमीन सुपीक करणार, आपल्याला त्या जमिनीवर जो अत्याचार होऊन राहिला तो आपल्याला करणार आहे. कारण एक आहे, पहिले तुम्हाला एक सांगतो मी, एक एकच उदाहरण सांगतो. आज मी कुठे गेलो तर मी तरी माझं शिक्षण नाही काही नाही. जर सीमेवर गेलो असतो तर मला कोणच म्हणजे शिपाई बनवलंच नसतं. पण मला एक होतं की आज ते जर सीमेचं रक्षण करतात, मला की माझ्या धरती मातेचं रक्षण करणार, म्हणून मी ते काम हाती घेतलं. येणाऱ्या नव्या पिढी करता ते एक उदाहरण करून देणार आहे.
हॅलो.
आता येणारी जी पिढी आहे त्याच्याकरता आपल्याला जैविक सेंद्रिय शेती येणं गरजेची आहे.
हो का? काही नाही
कम से कम साहेबांना म्हणलं स्वतः करता तरी काहीतरी एक आहे, पूर्ण नाही केली तरी प्रत्येकानं कुंडेही त्याच्यात या दहा दहा वीस वीस झाडं लावा, हे गरज आहे.
ड्युटीवर. हो का? नाही पाठवतो मग आल्यावर ते पाठवतो मला साहेबांनी ते येईल चेक करायला, पाणी चेक करा पाठवतो.
ते जर लावलं तर आता सगळेजण ते कॅन्सर कॅन्सर सांगतात, पण हा कधी आपल्या इकडे सांगता येत नाही.
हां, ठीक आहे.
म्हणून जैविक सेंद्रिय शेती एकट्याच्या नाही, असंही काही नाही की जेवढी सोपी आहे तेवढी सोपी बी नाही.
नाही नाही, ते बोलत नाही ना. हे आपले आपले सांगून टाकून पहिले करतो तो.
त्याची मेहनत करायची जर जिद्द असेल तर तो ते सगळं करू शकते. एक आणि आणखी सांगतो, इक्याचं जर सांगलं साहेब मला याच्यात कधी म्हणतात की तुम्ही माणूस सोडून काही विकता.
पाकिट पाहिजे ते पहिले सांगून राहिला
खरंच सांगतो, मी माणूस सोडून काही विकू शकतो आपल्याजवळ जर इक्याच आहे. मी मुंबईला जातो तर माझ्या वीस पंचवीस किलो निंब रेल्वे घेऊन विकत जातो.
आहे ना, आहे. तू
तेच नाही तर आणखी कुठेही गेलो जटी गेलो तरी आपल्या स्वतःचा माल घेऊन जाऊन तरी विकायची आपल्याला लाज नाही.
काय नाही, पाकिट हो.
मी चेन्नईमध्ये भाकरी सुद्धा विकल्या, सोळा हजाराच्या भाकरी विकल्या तरी आपल्या स्वतःच्या भाकरी काहीच नाही. अशा रीत्यानं मी केलं. तेच नाही, आणखी काही सेंद्रिय शेतीच्या बाबतीत कोणाला काही विषय असेल तर आपला धानोरा वनारे शेतकरी कुटुंब असा मी मा फार्मचं नाव ठेवलं, पूर्ण वनारे कुटुंब नाव ठेवलं, मा एकट्याचं नाही ठेवलं, मा आता ती तसं ठेवलं. विशेष म्हणजे तर ती प्रत्येकाला सांगतो की आल्यानंतर तरी थोडा माइंड फ्रेश होईल, कारण खरोखर त्याची इच्छा जागृत होईल. आणि एकच आहे आपलं एकच म्हणणं आहे, शेतकरी देवो भव, शेतकऱ्यांचं जेही काही असेल, पण एक आहे नाही जास्त त्याच्यात एकदम चमाकी लवकर येणार नाही. पण एक सांगतो, एकदा जर आली तर मी सांगतो की त्याची मागे बी येत नाही. आज म्हणजे या माध्यमातून काय असेल पण उमाळे साहेबांना म्हणजे केवीकेनं मला जे आज उभं केलं शेतकऱ्याच्या समोर, मला साधं बोलता येत नव्हतं, आज बोलका पोपट केला. वनारे साहेबांना मला अटीने तटीने चार माणसं बी बोलता येत नव्हतं, पण आज तुम्हाला सांगतो की आज मी तुमच्या जवळ आलो तर फक्त सेंद्रिय शेतीमुळे. म्हणून जय गोमाता.